हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? ॲक्च्युली फ्लाईट माझी 11 वाजेची फ्लाईट आहे आणि तुम्ही बघू शकताय इथं 8 वाजलेले आहेत आणि इथून मला अजून 1 तासाची ड्राईव्ह आहे. म्हणजे मी 8, 8, 8:30पर्यंत मी तिथं पाहिजे होतो, तर मी 9, 9:15पर्यंत तिथं पोहोचणार आहे आणि हेवी ट्रॅफिक आहे रोडवर.
आपण निघालो आहोत आता एअरपोर्टकडे. आपल्याला ड्रॉप करण्यासाठी स्वतः भाऊ स्वप्नील भाऊ आपल्यासोबत आहेत, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आहे. आपण आता फायनली इंटरनॅशनल एअरपोर्टला पोहोचलेलो आहोत आणि आपण आता गाडी पार्क करून आतमध्ये एंट्री करणार आहोत. आपली फ्लाईट आहे 11:15ला होचिमिन सिटी आणि जे सेक्शनला आपल्याला जायचं आहे.
एअरपोर्टला पोहोचलेलो आहे आपण, पण अनफॉर्च्युनेटली खूप लेट झालो आहे, नाही का? तर आता आपलं जे सेक्शनमध्ये आहे आणि चेक करूया आपण आता तिथं काय पोझिशन आहे. मला तर आज खूप गर्दी दिसते, तर क्राऊड जास्त असल्यामुळे समजेल आता फ्लाईट आपली टाईमवर आपण कॅच करतो की नाही, नाही का? जर का लेट झालं तर अवघड होतं. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, जे सेक्शनमध्ये पुढं किती गर्दी आहे. ज्या गोष्टीची भीती होती तीच गोष्ट इथं घडली, नाही का? एवढी मोठी लाईन लागलेली आहे जे सेक्शनमध्ये की फार अवघड आहे आता. Oh my goodness, already late झालेलं आहे आणि लाईन तुम्ही बघू शकता, ही पूर्ण लाईन जे सेक्शनसाठी नाही. आपलं बॅगेज, इमिग्रेशन चेक संपूर्ण क्लिअर झालेलं आहे आता. आता we are on the way to boarding, guys. तर फायनली आपण आता फ्लाईटकडे चाललो आहोत. तर आपला गेट नंबर 40 आहे, नाही का? तर इथून 5-7 मिनटं लागतील गेट नंबर 40 जायला, कारण मी आत्ताशी गेट नंबर 3पर्यंत पोहोचलो आहे. सकाळची फ्लाईट होती मित्रांनो, त्याच्यामुळे मी काय जास्त रश केला नाही. म्हटलं सकाळची फ्लाईट आहे म्हटल्यावर जास्त गर्दी नसेल, नाही का? पण इथं आल्यावर सिच्युएशन थोडी वर्स्ट होती, कारण एवढी जास्त पब्लिक असल्यामुळे आणि गर्दी असल्यामुळे तर इमिग्रेशन पण लेट झालं आणि बॅगेज वगैरे पण लेट झालं, नाही का? तर मी ऑलमोस्ट माझी फ्लाईट आता 10 मिनिटात आहे आणि मी अजून पण चालतच जातोय, नाही का?
आपण आता सिडनी महामंडळच्या बसमध्ये बसून फ्लाईटकडे रवाना झालेलो आहोत. आपण वेस्टजेट फ्लाईट बुक केलेली होती आणि it was like 90% occupancy and it was like flooded with crowd. तर एवढं जास्त पब्लिक होती, त्याच्यामुळे खूप गोंधळ चालू होता आतमध्ये बसायच्या वेळेस. फायनली एवढ्या गोंधळमध्ये आपल्याला आता आपली सीट भेटलेली आहे. आता आपले बंधू आपल्याला थोडंसं इन्स्ट्रक्शन्स देणार आहेत, तर आपण शांतपणे ऐकून घेऊया.
Khách làm phồng áo phao tại cửa thoát hiểm bằng cách giật mạnh thẻ đỏ. At the exit before leaving the aircraft, pull
आपली फ्लाईट आता टेक ऑफ झालेली आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकताय वरून सिडनी किती सुंदर दिसतंय. अतिशय सुंदर असा व्ह्यू येतोय वरून, नाही का? फायनली आपण आता ढगात पोहोचलेलो आहे. आता आपण ढगाचा आनंद घेऊया आणि त्याच्यासोबत आपण जेवणाची ऑर्डर देऊया, कारण आपण फ्लाईटमध्ये जेवण बुक केलेलं नव्हतं, तर आपल्याला सेपरेट ऑर्डर करावं लागणार आहे. तर आपण चिकन अँड राईस आपण असं ऑर्डर केलेलं आहे. आपण आता जेवणाचा आस्वाद घेऊया आणि त्याच्यानंतर आपण थोडंसं रिलॅक्स होणार आहोत, आपण रेस्ट करणार आहोत.
Ho Chi Minh city तुम्ही बघू शकता वरून किती सुंदर दिसते. ॲक्च्युली मी व्हिएतनामवरून बऱ्याच वेळा ट्रॅव्हल केलं आहे, पण मी रात्रीचं ट्रॅव्हल केलं आहे ना, त्याच्यामुळे मला होचिमिन सिटी कधीच वरून बघायला मिळाली नाही. आज मी पाहतोय, खूप आनंद वाटतोय नाही का. खूप क्लीन अशी सिटी दिसते वरून. ॲक्च्युली आपण कधी गेलो नाही कंट्रीमध्ये, कंट्री इन केलं नाही आहे, पण नेक्स्ट टाईम आपण नक्कीच करूया. आपली फ्लाईट इथं सक्सेसफुली लँड झालेली आहे मित्रांनो. तर आपण लवकरात लवकर जाण्याचा प्रयत्न करूया, कारण आपली फ्लाईट ऑलरेडी अर्धा तास लेट होती. तर आपण परत महामंडळाच्या गाडीत बसणार आणि एअरपोर्टला जाणार.
जस्ट आत्ताच अराईव्ह झालेलो आहे आपण व्हिएतनामला, होचिमिन सिटीमध्ये. आता एअरपोर्टवरून आपण सरळ मुंबईची फ्लाईट घेणार आहोत. ॲक्च्युली आपली फ्लाईट ऑलरेडी अर्धा तास आत्ता पण लेट झाली. तर बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. तर ऑलमोस्ट इथं पण 1-1.5 तास आपला जाणार आहे नाही का. तर एवढ्या मोठ्या लाईनी आहेत, तर फार मुश्किल दिसतंय की आपल्याला फ्लाईट सापडेल. पण बघूया, आपण जर का लकी असलो तर आपलं काम होऊन जाईल.
भाई लोक, आपल्यासोबत इथं थोडी स्कीम लागली होती. ॲक्च्युली जी लाईन होती ना, ती कंट्री इन करण्यासाठी होती. तर
बोर्डिंग झालेली आहे आपली, आपण आता फ्लाईटमध्ये बसलेलो आहे आणि इथून 5-5.5 तासाची जर्नी आहे.
चला तर आपण रात्रीचा नजारा घेऊया आणि जेवणाची पण ऑर्डर देऊया.
आपलं जेवण आलंय मित्रांनो. मलाई कोफ्ता ऑर्डर केलेले नाही का.
मलाई कोफ्ता आणि पराठा तुम्ही बघू शकता. पण ॲक्च्युली मलाई कोफ्ताचा अख्खा कोफ्ता गळून गेलेला आहे, त्याच्यामुळे खायची काही इच्छा दिसत नाही माझी आता. चला तर मित्रांनो, आता आपले मुंबई एअरपोर्टला बॅगेज आलेली आहे.
आपण आता पोहोचलेलो आहोत मुंबई एअरपोर्टला. तर म्हटलं चला आता काही थोडेफार चॉकलेट्स वगैरे घेऊन घेऊ नाही का सोबत. तर आपण आता हे टॉबलेरॉन घेतलेली आहे. मी विसरलो होतो ॲक्च्युली घ्यायची, तरी तर चांगल्या डीलमध्ये मिळते आपल्याला, तर आपण घेऊन जाणार आहोत.
आता फायनली कस्टम चेक झालं की आपण डायरेक्ट एअरपोर्टच्या बाहेर जाणार आहोत. कस्टम चेकमध्ये आपले हँडबॅग्स चेक होणार आहेत. तर ही फक्त 10 मिनिटाची प्रोसिजर आहे आणि आपण डायरेक्ट बाहेर.
आम्ही इथे बरोबर 7:30ला पोहोचलो. 7:30 हो.
स्वाती, टिल्लू, मम्मी आणि दादू आपल्याला घ्यायला आलेले आहेत. तर खूप एक्सायटेड आहे गाईज, खूप दिवसानंतर फॅमिलीला भेटतोय नाही का. तर फायनली गाईज आपण आता पोहोचलेलो आहोत, त्याच्यामुळे मी आता रजा घेतो. थोडा टाईम आता फॅमिलीला पण देतो. तर तुम्हाला जर का व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. See you next time.